नमस्कार, मी Rajesh Deshpande. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा अहो कधीच मिळायला पाहिजे होता. खरं तर खूप उशीर झाला आहे, पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे ह्या न्यायाने आत्ता तरी तो मिळालाच पाहिजे. आणि त्यासाठी आपल्या सर्व मराठी बोलणाऱ्यांनी आणि मराठी प्रेमींनी प्रयत्न करायलाच हवे. अहो, अमृतातेही पैजा जिंके अशी आपली मराठी भाषा. किती लोक मराठी बोलतायत आज. समाज माध्यमांवर सुद्धा मराठीचा जास्तीत जास्त वापर होत चालला आहे. परदेशात जेव्हा मराठी माणसं जातात तेव्हा त्यांना खरं तर आपल्या मराठीची किंमत कळते. तिथली माणसं मराठी जपायचा प्रयत्न करतायत, त्यांच्या तिथल्या मुलांना मराठी शिकवतायत आणि आपण इथं महाराष्ट्रात राहून मराठीला दुर्लक्ष करतोय, मराठीचे असे धिंडवडे काढतोय, चुकीचं मराठी बोललं जातंय, बोलीभाषांकडे दुर्लक्ष केलं जातंय, वाचन कमी झालंय. कुठेतरी आपणही ह्या गोष्टीचा एक सिंहावलोकन करायला पाहिजे, आत्मपरीक्षण करायला पाहिजे की आपलं काय चुकतंय. पण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळायलाच हवा, आग्रहाने मिळायला हवा. त्यासाठी याचना करायची काय गरज आहे? मराठी भाषेचा तो हक्क आहे, अधिकार आहे, मिळायलाच हवा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा.